आणि एक रायटिंग पॅड आणि कंपास बॉक्स असा आपण देणार आहोत. काय झालं, पुढे घेतोय. या या विषयाअंतर्गत आम्ही काही महिला मेळावे सुद्धा घेतोय. तीस ते चाळीस वेगवेगळे असे महिला मेळावे घेतले आणि त्याच्यामार्फत जवळजवळ एकशे पंधरा प्लस विधवा महिलांनी स्वपायला स्वेच्छेने स्वपाईक अलंकार परिधान केलेले आहेत. खरं तर हे काम करत असताना पैसा हा लागतोच. पै म्हणजे म्हणतो ना आपण की सगळ्या गोष्टींचा सोंग आणता येतं, परंतु पैशाचा सोंग आणता येत नाही, घेता येत नाही. तसाच काहीसा प्रकार, कारण सर मदत करतायतच, परंतु बाकीचा जे उपक्रम राबवत आहेत त्या ठिकाणी पैसा लागतो. तर आम्ही आणखीन एक म्हणजे श्री रमेश टेक्सटाईलची स्थापना ही सामाजिक बांधिलकीमधूनच निर्माण झालेली आहे. म्हणजे सामाजिक जे उपक्रम सुरू आहेत ते सामाजिक उपक्रम एकदम व्यापक स्वरूपात आम्हाला पुढे जाऊन वाढवायचे आहेत आणि त्या व्यापक स्वरूपात वाढवण्यासाठी आम्हाला श्री रमेश टेक्सटाईलचाही उपयोग होतोय. कारण श्री मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आणखीन एक अत्यानंद होतोय की श्री रमेश टेक्सटाईलमधून जो प्रॉफिट होतोय त्यातील काही भाग आम्ही समाजकार्यासाठी वापरतोय. आणि यामध्ये आणखीन एक गोष्ट की आपलं श्री रमेश टेक्सटाईल तीन मजली शोरूम आहे. शोरूम म्हटलं की एकदम हायफाय व्हरायटी असते, एकदम हाय रेंजची प्राईस असते असं सगळ्यांचा समज असतो. परंतु या ठिकाणीही आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे की एकदम सामान्यातल्या सामान्यही म्हणजे व्यक्तींना आपल्या शोरूममध्ये खरेदी करता यावी यासाठी एकदम कमी रेंजपासून ते हाय रेंजपर्यंत, एकदम लहान बा मुलापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत आम्ही ती व्हरायटी सेट केलेली आहे आणि एकदम कमीतल्या कमी मार्जिनमध्ये आम्ही ते विक्री करतोय, जेणेकरून आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा. कारण श्री रमेश टेक्सटाईल असेल किंवा स्वर्गीय श्री रमेश पंत चॅरिटेबल ट्रस्ट असेल, ही सामाजिक बांधिलकी जपूनच सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. प्रत्येक म्हणजे आमचा असा उद्देश आहे, भविष्यातला सुद्धा आमचा असा उद्देश आहे की जे आपल्यावरती वेळ आलेली ती वेळ इतर मुलांच्या वरती किंवा इतर सगळ्यांच्यावरती ज्याच्या कुणाच्यावरती कधीच कोणावरती अशी वेळ येऊ नये, परंतु जर कोणावरती अशी वेळ आली तर त्या प्रत्येक मुलापर्यंत मला पोहोचायचं आहे, त्या प्रत्येक मुलांना मला मदत करायची आहे, हा एक उद्देश आहे आणि तो उद्देश सफल होण्यासाठी हा बिझनेसचा ताट घातलेला आहे आम्ही, जेणेकरून आम्हाला त्यातून जो बेनिफिट मिळणार आहे त्यातील काही भाग आम्ही इकडे सामाजिक कार्यासाठी वापरू शकू. खरं तर या मुलांना मदत करण्यासाठी आम्ही क्रायटेरिया निवडल्या निवडलेला आहे की कारण सरसकट नावं घेणं आम्हाला शक्य नाही, सरसकट मदत करणं आम्हालाही शक्य नाही. त्यामुळे जे एकल पालक आहेत, म्हणजे आई किंवा वडील नाहीत असे विद्यार्थी किंवा आई किंवा वडील दोघंही नाहीत किंवा दोघंही आहेत परंतु अत्यंत गरजू आहेत, अशाच मुलांची नावं आपल्याला आपण घेत आहोत. आणि ही सगळी नावं आपण शाळेमार्फत घेतली आहेत. जिल्हा परिषद शाळा असू देत किंवा हायस्कूल असू देत, ज्या हायस्कूलचे फीज एकदम नाममात्र फीज आहेत अशाच हायस्कूलला आपण प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून त्या गरजू मुलांनाच योग्य ती मदत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकू, हाही या मागचा उद्देश आहे. आणि मला आणखीन एक सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटतं की ज्यावेळेला पंचायत समितीतून सुद्धा खूप छान मदत झाली, ज्यावेळेला जिल्हा परिषद शाळेची मुलांची नावं मागवली आम्ही, तर त्यांनी अगदी वेळेवरती आम्हाला नावं दिलीत. आणि हायस्कूलच्या सगळ्या शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे सगळ्यांचेच आभार की आपणही आम्हाला खूप मदत म्हणजे सहकार्य केलं नावं देण्यासाठी, गरजू मुलांची महत्त्वाची नावं दिलीत म्हणून आम्हाला. आणि आज आपण सगळेजण एवढ्या संख्येने उपस्थित आहात, आम्ही आपल्याला आमंत्रित केलं, त्या आमंत्रणाला मान देऊन आपण सगळेजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल खरंच आपलं कौतुक आणि धन्यवाद सुद्धा. आपलं सहकार्य आतापर्यंत आहेच, भेटलेलं आहेच, पण इथून पुढेही आपलं सहकार्य, आपलं प्रेम असंच इथून पुढेही आम्हाला मिळत राहो ही इच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
डॉक्टर सौ क्रांती देशमुख मॅडम यांना विनंती आहे की आपण या सत्काराचा स्वीकार करावा. यानंतरची विनंती आहे उपप्राचार्य माननीय श्री रमेश पंडित सर, मराठवाडा मित्रमंडळ कनिष्ठ महाविद्यालय डेक्कन जिमखाना पुणे यांचा सन्मान श्री रामेश्वर माळी, आनंद स्टील अँड अलॉईंगचे प्रमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. श्री रामेश्वर माळी सर यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते रमेश पंडित सर यांना सन्मानित करावं. यानंतरची विनंती आहे सौ सुनीताताई Abhijit Upasane madam, associate head of the department of Marathwada Mitra Mandal college of engineering Pune यांचा सन्मान सौ साधनाताई रमेश बनकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. साधनाताई बनकर मॅडम यांना विनंती की आपण सुनीताताई उपासने मॅडम यांना सन्मानित करावं. लावला असे आमचे आदरणीय माननीय श्री प्रकाशराव पवार सर, सत्यविजय उद्योग समूहाचे प्रमुख तथा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांचा सन्मान श्री कृष्णा माळी सर, प्रगती उद्योग समूहाचे प्रमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. कृष्णा माळी सर यांना विनंती आहे की आपण प्रकाशराव उर्फ बाळासाहेब पवार सर यांना सन्मानित करावं. त्याचबरोबर दिलीपराव नलवडे सर यांचा सन्मान श्री जयदीप माळी सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. यांना विनंती आहे की आपण या सन्मानाचा स्वीकार यांना सन्मानित करावं. त्यांच्या साठी छानशी लेखणी आम्ही देतो आहोत, प्रेमाची लेखणी आम्ही देतो आहोत. यानंतर करण्यास हर्ष आम्हा वाटतो, सत्कार आपला करण्यास हर्ष आम्हा वाटतो, मनी दाटल्या अनेक भावना, हृदयी स्नेह दाटतो, हृदयी स्नेह दाटतो. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस या शाळेचे पर्यवेक्षक माननीय श्री डी एम बडगुजर सर.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आजच्या या स्वर्गीय रमेश बनकर ट्रस्टच्या संस्थापक साधनाताई विद्यार्थिनी दोन हजार सहाच्या बॅचला हे आमच्या शाळेतनं पुढे गेली. कालांतराने त्यांनी त्यांच्या ट्रस्टचा उद्देश सांगितला आणि हा उद्देश डोळ्यासमोर जर ठेवला तर या देशामध्ये ताराबाई मोडक नावाची एक समाजसेविका होऊन गेली आणि तिचेच अनुयायी अनुताई वाघ, या अनुताई वाघ यांचा सुद्धा वयाच्या तेराव्या वर्षी विवाह झाला आणि सहा महिन्यातच तिला वैधव्य प्राप्त झालं. या सहा महिन्याच्या काळामध्ये इथून पुढे करायचं काय, ताराबाई मोडक यांनी या विद्यार्थिनीला तेरा वर्षाच्या विद्यार्थिनीला आपल्या सानिध्यामध्ये घेतलं आणि ठाण्याच्या कोसबाडच्या टेकडीमध्ये शैक्षणिक क्रांती घडवून आणली. त्याप्रमाणे या साधनाताई बनकर आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आलं, जे दुःख आलं, त्या दुःखाला त्या कुरवाळत बसल्या नाहीत, तर त्या दुःखातून आपले एक सामाजिक कार्य आपल्या हातून काहीतरी घडणार आहे म्हणून आपल्या स्वर्गीय पतीच्या नावाने ट्रस्ट स्थापन करणं आणि या आता हा जो काही चौथा त्यांचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये हजारो गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत असताना त्यांना महाराष्ट्र मराठवाडा मित्र मंडळाची त्यांना साथ आहे. मराठवाडा मित्र मंडळ आणि या सांगलीचं हे पश्चिम महाराष्ट्र मित्र मंडळ आपण समजूया, या त्यांच्या मार्फत वह्यांचं वाटप करतायत आणि या कार्यक्रमासाठी एवढ्या लांबून म्हणजे पुण्यावरून आलेली ही जी काही मंडळी आहे, प्राध्यापक प्राचार्य यांना या मुलीचं या मुलीला एक प्रकारचं तिला प्रोत्साहन देण्यासाठी, तिच्या जीवनातलं दुःख हटवण्यासाठी त्यांनी हा जो काही छोटासा प्रयत्न आणि त्यांची जी काही साथ आहे ही प्रकाश सर आपण सुद्धा या कार्यक्रमाचा अध्यक्ष स्थान भूषवलं आणि या साधनाताईंना आपण एक प्रकारच्या शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी एक शिक्षक या नात्याने, साधनाचा शिक्षक या नात्याने मी सगळ्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. या गोरगरीब विद्यार्थ्यांना हे जे काही शैक्षणिक साहित्य आहे हे वाटून हे वाटून आपलं दुःख आपलं सुख समाजासमोर व्यक्त करत असताना समोर जे काही सावित्रीबाई फुलेंचं जी काही प्रतिमा आहे ही आपल्या पतीला स्मरून या सगळे सामाजिक कार्य करते, याबद्दल तुला शुभेच्छा. असंच इथून पुढचं कार्य तुझ्या या रमेश टेक्सटाईल मार्फत हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
पलूस व स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वंचित मुलांच्यासाठी असो किंवा विधवा भगिनींच्यासाठी असो, अतिशय जिद्दीनं आणि तळमळीने ते काम करतात. हे पाहून फार मला म्हणजे अतिशय त्यांच्याबद्दल आदर वाटतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या सत्यविजय बँकेचे प्रमुख प्रमुख समूहाचे उद्योजक बाळासाहेब पवारसाहेब आप्पा, तसेच रमेश पंडित सर, सुमित्राई मॅडम, प्राचार्य क्रांती नलवडे सर, व्यासपीठावर सर्व मंडळी आणि रमेश रमेश टेक्स्टाईलचे प्रमुख कृष्णा माळी सर, त्यांची आमची ओळख आमचे मित्र राजेंद्र माळी यांच्या रूपा प्रयत्नाने झाली आणि आम्ही त्यांच्या दुकानात बराच वेळा जातो. ताईंनी मध्ये सांगितलं की सर्वसामान्यांसाठी ते दुकान आहे, गोरगरिबांसाठी ते दुकान आहे आणि ते खरंच आहे. आम्ही त्यांचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे बंधू कृष्णा माळींचे रामेश्वर माळी हे सुद्धा एक चांगलं सहकार्य आम्हाला करत असतात. सामाजिक कार्यात ते फार अग्रेसर आहेत, हे कुटुंबच अग्रेसर आहे. आणि
या कार्यक्रम प्रसंगी व्यक्त व्हावं. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात.
आदरणीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री प्रकाशराव बाळासाहेब पवार सर, तसेच मंचावर उपस्थित असलेले सगळी दिग्गज मंडळी आणि ह्या कार्यक्रमासाठी आज विविध शाळेतून आलेले शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक आणि अगदी छोटीशी गोंडस मुलं. हे माझं हा कार्यक्रमाला उपस्थितीत राहण्याचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. मराठवाडा मित्रमंडळ आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री भाऊसाहेब जाधव सर, मला असं वाटतं हे दोघांनी जेव्हा त्यांच्या काय म्हणतात.
यानंतरची विनंती आहे.
त्या मी सुद्धा म्हणून पारायण म्हणल्यावर तरी असेल.